हा
रंगनी रंगनाथ
गवळण जसवंती पय सांगे आलिया कृष्णाची या मागे.
सांगे आल्या कृष्णाच्या
परमात्म्याने जेव्हा रांगायला सुरुवात केली महाराज, आणि इतका रांगला इतका रांगला, मी म्हटलं तुम्हाला अजून बी तुम्ही वृंदावनला जर गेलात ना, की ज्या घरामध्ये कृष्ण फिरलाय त्या चौऱ्याऐंशी खांबाच्या मालातून असा आंबे आंबे चालावं लागतं. बरं, हातबे चालायची स्टाईल बी पोरांची एक असते, एकाच गुडघ्यावर तडवे तळहात टेकीत डाव्या गुडघ्याने रांगत. मग जास्ती कुदायला लागला. ह्या बायची एक सवय, पोरग कधी नाही चाललं ना, हा एकाच ठिकाणी बसला माय पोहोचा पो, बारा महिन्याचा झाला अजून उभा बी राहत नाही. आमचे तर नवव्या महिनी पोयत असं का. मग जास्ती पडायला लागला की मग काय करतात त्याला, तिनं डोक्याची रेबीन काढली आणि देवाला बांधली. काही ठिकाणी दाव्याचा उच्चार आहे. आणि बांधली तरी काय होतं, उखड सापडलं दिली गाठ मारून. कोणाला बांधलं? उखडाला. कोणाला बांधलं? कृष्णाला. कोणी बांधलं? यशोदेने. कशाने बांधलं? रेबीनने. आहे की नाही? रेबीनचा अर्थ कळला का तुम्हाला? रेबीनला दर्शक सर्वनामाने जर ओळखायचं झालं तर ते ते कोणती? ते जुन्या बाया लावत ते रेबीन. ते रेबीन कोणती रेबीन होती जुन्या म्हाताऱ्याची? त्या केसण्या करत पहिल्या तर केसाऱ्याच करत, आणि त्या केसनी की दोरी राहे ती मग लंबी लचक, ते रेबीन. आताची रेबीन नाही. आणि क्यों लाला को बांध दिया तो बोले लाला तेरे बिन जिंदगी का. पुढचं पाठ नाही माझ्या, है की नाही? कोई शिकवा तो नाही. आमच्या घरी त्या बाईनं एकदा ऐकलं, पोरगं लहानसं होतं, त्या बुवानं सांगलं काल्याच्या कीर्तनात कृष्णाला रेबीननं बांधलं. ते पोरगं लागलं असेल पया पय करायला, त्या येडीनं बी लावला डोक्याला हात, काय काढायला रेबीन. आता कधी का रेबीन होती? काय असतं बेटा ते कपड्याचं रब्बर नाही येत का, ते असं फेकेल फेकेल दिसतं ते, काय म्हणतात त्याला? आहे की नाही? बरं, इतक्या कठीण आहे बाया तुम्ही. लाल साडी, लाल ब्लाऊज, लाल बुवा.
काळी साडी काळं ब्लाऊज काढा, म्हणजे तुम्ही इतक्या पुढे जायला तुम्ही बुवा लोकांचा रंग बदलू टाकेल. बुवाची गोष्ट आहे बरं ही, आलं लक्षात. आता त्या एका बुवामध्ये पाय जाईन का अंगठा जाईन? घरी गेल्यावर माणसांना तर कधीच नाही. मी विनोदासाठी नाही बोललो, पण तो कृष्ण होता महाराज. तो म्हणे आई एवढ्याशा उखाय मग काय होतं? त्यांना असा सरसर सरसर ओढतच आणला आणि विमल अर्जुनाचा उद्धार केला. विमल अर्जुनाशी कुबेर पुत्र जन्माला आले, त्यांच्या अंगणामध्ये जोडोनी झाड. त्यापासून या बाईच्या आता बाबा आमच्या अंगणात पिपळाचं झाड उघडेल आहे, काय करू म्हणता की तुम्ही? औदुंबराचं आहे. घराच्या समोरच्या भागामध्ये वडाचं झाड उगणं आणि घराच्या मागच्या झाड भागामध्ये वडाचं झाड उगणं, याच्यात जमीन आसमानचा फरक आहे बरोबर. आता मी हे काही सांगत बसणार नाही, नाही तर मग तुम्ही आणखी भूतकाळात जासाल आणि तुम्हाला ते चमत्कार लय आवडतं सांगायला. ऐसा कर दिया जाय फिर देखो क्या क्या होता है. यानं त्या विमल अर्जुनातून गेला आणि ते दगड मागे अटकला आणि तो पुढे सरकला. मग मी तुम्हाला विचारतो, दोरी तुटायला पाहिजे का झाड पडायला पाहिजे? तुटायला काय पाहिजे होती? दोरी. पण तिने मी तुला माझ्या बिना बांधते, त्या मी माझ्यापणाचं नातं तुटत नाही, म्हणून विमल अर्जुन उखडून देवाला नमस्कार करून निघून गेले महाराज. ही लीला आहे त्याची. सर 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 उखड ओढीत आणिले अंगणात, सर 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 उखड ओढीत आणिले अंगणात.
गोडीनं सांगते मारीन घरात, तुला गोडीनं सांगते मारीन घरात.
ए अरे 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 नको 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 नको, अरे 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 नको नको, हात घालू या डेऱ्यात. बस. ते गाथ्यातली नाही ना भाऊ, ते माथ्यातली गवळणी. हे त्या गोपिकांनी पाहिलं की सकाळी त्या उठायच्या आणि लगेच मोबाईल ऑन करायचा, हॅलो मेलो, असं होतं का? नाही नाही, स्नान संध्या आटोपली, रांगोळी झाली की दुधाचा डेरा रांजणात उलटा करायचा आणि रवी काढायची. तिला.